अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयासंदर्भात प्रत्येकाची तक्रार असायची, डॉक्टर वार्डात येत नाहीत, OPDमध्ये बसत नाहीत, औषध गोळ्या मिळत नाहीत. विशेष म्हणजे प्रत्येक वार्ड व परिसरात प्रचंड घाण असते, त्यामुळे आजार कमी होण्याऐवजी वाढत आहेत. रुग्णालयातील कार्यरत कर्मचारी काम करण्याऐवजी भलत्याच कामात व्यस्त असल्याने रुग्णालय परिसरात घाणीचे साम्राज्य असायचे. त्याला वार्ड, ऑपरेशन थिएटर कसे अपवाद असतील? अनेक वेळा रुग्णांना इन्फेक्शन होऊन सीझर झालेल्या महिला रुग्ण तसेच गंभीर दुखापत झालेल्या रुग्णाची जखम लवकर नीट होत नसे. त्यामुळे उच्च शिक्षण विभागाने महाराष्ट्रातील काही शासकीय रुग्णालय BVG या खाजगी कंपनीला स्वच्छतेचे कंत्राट पद्धतीने स्वच्छतेचे कंत्राट दिले. ही कंपनी देशभरातील अनेक मोठ्या शहरातील प्रतिष्ठान, देवस्थान तसेच दिल्लीस्थित राष्ट्रपती भवन तसेच इतर ठिकाणच्या स्वच्छतेचे त्यांच्याकडे कंत्राट असल्याचे समजते. त्यामुळे की काय कोण जाणे, अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील परिसरातून अस्वच्छता हद्दपार झाल्याचे सध्या तरी चित्र दिसत आहे. प्रत्येक वार्डावार्डात तसेच भिंतीचे कॉर्नर रुग्णाचे नातेवाईक पान गुटखा खाऊन सतत रंगवलेले असायचे. एवढेच काय तर रुग्णालय परिसराच्या कोणत्याही भागात नजर फिरवली तर प्रचंड घाणीचे साम्राज्य दिसायचे. आता कुठेही घाण अस्वच्छता दिसत नाही. स्वच्छतेमुळे अंबेजोगाईच्या रुग्णालय परिसर पुन्हा जुन्या अवस्थेत किमान स्वच्छतेमध्ये तरी आल्याचे दिसत आहे. आता खरी गरज डॉक्टर, नर्स, रुग्ण यांच्यात सुसंवाद, जुनी आपुलकी निर्माण होणे नितांत गरजेचे आहे असे वाटते. बघू पुढील भविष्यकाळात काय होते ते.